सरकारनं बैठकीची रद्द करून अस्थिर मानसिकतेचा परिचय दिला आहे. चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं, त्यामुळे जनतेमध्ये त्यानंतर जी नाराजी पसरलेली आहे ती निश्चित समाजामध्ये मोठ्या प्रमाणात आहे.
राज्य सरकारने चौंडीमध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या 300व्या जयंतीच्या निमित्ताने एक मंत्रिमंडळाची बैठक घेण्याचा निर्णय घेतला होता आणि तो बैठकीचा निर्णय घेतल्यानंतर समाजामध्ये एक अपेक्षा होती की त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीतून समाजाच्या हिताचे प्रश्न, समाजाचे प्रश्न मार्गी लागतील आणि त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीतून त्यावरती ठोस असे निर्णय होतील. परंतु अचानकपणे राज्य सरकारच्या वतीनं मंत्री चंद्रकांत पाटील यांनी ही मंत्रिमंडळाची बैठक रद्द होत असल्याची कल्पना सर्वांना, समाजांना दिलेली आहे. या गोष्टीचा निषेध आम्ही सगळे धनगर समाजातील तरुण युवक सहकारी आम्ही करतोय आणि आमची भूमिका आहे की तुम्ही चौंडीमध्येच अहिल्यादेवी होळकरांच्या 300व्या जयंतीनिमित्त मंत्रिमंडळाची बैठक घ्यावी. त्या बैठकीमध्ये धनगर आरक्षणाचा, एसटी आरक्षणाचा जो प्रश्न आहे त्याची शिफारस तुम्ही केंद्राकडे करावी. जो समाजाच्या उन्नतीसाठी आपण 2019ला देवेंद्र फडणवीसांच्या सरकारने 1000 कोटी रुपये प्रत्येक वर्षी देण्याचा निर्णय घेतला होता, त्या फुटी कवडीही आम्हाला आजपर्यंत मिळालेली नाहीये. तो निधी दरवर्षीप्रमाणे या समाजाच्या उन्नतीसाठी मिळाला पाहिजे. त्यानंतर ज्या पद्धतीनं बार्टी असेल, सारथी असेल, त्याच पद्धतीनं पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या नावाने एखादी संस्था स्थापन ह्या समाजासाठी झाली पाहिजे. ही प्रामुख्याने या मागणीवरती आम्ही पत्रकार परिषद घेतोय. या माध्यमातून सरकारला आमचं आव्हान आहे की त्यांनी ज्या पद्धतीनं जाहीर केलं होतं की चौंडीमध्ये मंत्रिमंडळाची बैठक घेणार, त्या अनुषंगाने त्यांनी मंत्रिमंडळाची बैठक घेतली पाहिजे. या समाजाच्या अस्मितेशी, समाजाच्या भावनेशी खेळण्याचं काम या सरकारनं करू नये. कारण फडणवीसांनीच बारामती 2014ला बारामतीमध्ये त्यांनी पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षणाचा विषय मांडला. तो नागपूरपर्यंत त्यांनी प्रत्येक वेळेला आम्हाला सांगितलं होतं की धनगर समाजाला आम्ही आरक्षण देणार आहोत, परंतु आज आरक्षणाचा प्रश्न काही मार्गी लागत नाही. त्यामुळं आमची मागणी आहे की चौंडीमध्ये कॅबिनेट बैठक व्हावी आणि त्यामध्ये या समाजाच्या प्रश्नांवरती चर्चा होऊन निर्णय, धोरणात्मक निर्णय व्हावे.